सण उत्सवात कायदा आणि सुव्यवस्था राखावी, खोपोली पोलिसांचे आवाहन. सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक. दहीहंडी गणेशोत्सवासह सर्वच धार्मिक सण गुण्यागोविंदाने साजरे करण्यासाठी तसेच बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने सर्वपक्षीय प्रमुख, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांची बैठक खोपोली पोलीस ठाण्याच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शहरातून रूट मार्च काढण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या उपस्थितीत दहीहंडी गणेशोत्सवासह सर्वच धार्मिक सण गुण्या गोविंदाने साजरे करण्यासाठी खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने सर्वपक्षीय प्रमुख, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती.
या ठिकाणी आपण शांतता समितीची मीटिंग आयोजित केली होती. यामध्ये एकंदरीत आगामी जे सण उत्सव आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्रात गेल्या काही कालावधीमध्ये जे काही कम्युनल इश्यूज झाले, तर त्या अनुषंगाने देखील आपण सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काल बदलापूर या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली, तर त्या अनुषंगाने देखील आपण सर्व शांतता कमिटीचे सदस्य आहेत, तर त्यांच्यासोबत याबाबत चर्चा केली. काही त्यांचे यामध्ये आम्हाला सजेशन्स देखील प्राप्त झाले व त्यामध्ये एकंदरीत चर्चा होऊन यामधले जे खालापूर खोपोली हद्दीतील जे काही शाळा कॉलेजेस आहेत, तर त्यांची देखील एक मिटिंग आयोजित करून त्यांना एकंदरीत शासनाने जी काही नियमावली काढलेली आहे, तर त्याबाबतची पूर्तता करून घेण्याबाबत देखील या ठिकाणी फॉलोअप करण्यात येणार आहे. यामध्ये विशेषतः गटविकास अधिकारी असतील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील व शिक्षण विभागाचे काही जे शिक्षण अधिकारी असतील किंवा गट शिक्षण अधिकारी असतील, तर या सर्वांची एकत्र मिटिंग लावून या सदर गोष्टींची पूर्तता करून घेण्याबाबत देखील नागरिकांमधनं आणि आपल्या शांतता कमिटीचे जे सदस्य आहेत, तर त्यांच्याकडनं आम्हाला काही सजेशन्स प्राप्त झालेले होते. निश्चितपणे आजच्या शांतता कमिटीची मिटिंगमध्ये जे काही आम्हाला सजेशन्स प्राप्त झालेले आहेत व एकंदरीत चर्चा झाली.
ठेवता येईल तेवढं आपल्याला ठेवायचं आहे. राष्ट्रीय एकात्मतेला बाधा येईल अशी कोणतीही पोस्ट आपल्याला करायची नाही आहे. समाजामध्ये काही भडकवणारे ज्या काही पोस्ट असतील, संदेश असतील, त्या पोस्ट करायच्या नाही आहे आणि जे काही करतील त्यांना आपल्याला लगेच आपल्याला इंटिमेट करायचं आहे. आणि ह्या पोस्टमध्ये शक्यतो जातीय धार्मिक तेढ निर्माण व्हावा असंच त्याचे इंटेन्शन असतं. मग त्याला आणल्यानंतर तो कान पकडतो, पाया पडतो, थोडा मारही खातो, मग तो मला माहिती नाही, मला कळलं नाही, मला ते लक्षात नाही आलं, असंच प्रत्येकाचं हे असतं.
या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र रोकडे, मोईन खान, अशफाक लोगडे, अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर, भाजपचे नेते सनी यादव, राहुल जाधव, हेमंत नांदे, शिळफाटा ग्रामस्थ मंडळाचे राजेंद्र फक्के, विश्व हिंदू परिषदेचे अविनाश मोरे, काँग्रेसचे सागर जाधव यांच्यासह सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.